श्री स्वामी समर्थ. नमस्कार लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो. लाडकी बहीण योजना सुप्रीम कोर्टात गेली तर खरंच बंद पडणार का? काय नेमकं वृत्त आपण पुढील काही मिनिटात जाणणार आहोत. याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक अपडेट्स या सर्वांची माहिती भेटेल. तसेच विद्यार्थी शिष्यवृत्ती सरकारी फॉर्म भरण्यासाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. PDF फाईलसाठी Nana foundation Telegram account join करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. ते नेमकं काय प्रकरण आहे? सुप्रीम कोर्टात लाडकी बहीण योजना गेली आहे, आता ही बंद पडणार का चालू होणार? त्याचप्रमाणे सुप्रीम कोर्टाने काय सांगितलेलं आहे याची संपूर्ण माहिती आपण घेऊयात. तर बघा माता भगिनींनो, बहिणींनो, तर लाडकी बहीण योजना बंद करू सुप्रीम कोर्ट, नेमकं काय घडलं होतं आपण बघूयात. पुण्यातील एका भूसंपादन प्रकरणात सुनवाई करताना सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र सरकारला लाडकी बहीण योजना थांबवण्याचा इशारा दिलेला आहे. राज्यातील महिलांना हा मोठा एक धक्का लागू शकतो. त्याप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारला देखील हा एक मोठा धक्का बसू शकतो. नेमकं काय घडलं होतं आपण पूर्ण माहिती पुढील काही मिनिटात बघणार आहोत. खरंच लाडकी बहीण योजना बंद होणार का? तर बघा, पुण्यातील एका भूमी अधिग्रहणात अजूनही संबंधित शेतकऱ्याला पैसे मिळाले नाहीत. तुमच्याकडे लाडकी बहीण योजनेसाठी पैसे आहेत, परंतु मोबदला देण्यासाठी पैसे नाहीत. तातडीने संबंधित व्यक्तीला पैसे द्या, अन्यथा लाडकी बहीण, लाडका भाऊ अशा सर्व योजना आम्ही थांबवू, अशा प्रकारचा सक्त इशारा कोर्टाने दिलेला आहे. नेमकं पुण्याचं भूमी अधिग्रहण प्रकरण काय आहे आपण बघूयात. तर बघा, मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील 1995 सालच्या एका कंपनीच्या भूसंपादन खटल्यावरून सर्वोच्च न्यायालयात पुन्हा लाडकी बहीण योजनेचा उल्लेख करण्यात आला. याचिकाकर्त्याच्या पूर्वजांनी 1950 मध्ये 24 एकर जमीन खरेदी केली होती. राज्य सरकारने ही जमीन त्यांच्याकडून खरेदी केली, परंतु अद्यापही याचिकाकर्त्यांना मोबदला दिला गेला नाही. या जमिनीच्या व्यवहारावरून सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला फटकारलेले आहे. या प्रकरणी याचिकाकर्त्यांनी न्यायालयात धाव घेतली असून न्यायालयाने मोबदला देण्याचे आदेश राज्य सरकारला दिले आहेत. या प्रकरणी आता पुढील अपडेट अशी आहे की सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला गेल्या सुनवाईत देखील खडे बोल सुनावले होते. आज पुन्हा लाडकी बहीण योजनेचा उल्लेख करत न्यायालयाने सरकारला गंभीर इशारा दिला आहे. सर्वोच्च न्यायालयात जमीन मोबदल्या प्रकरणी TN Godavarman यांनी दाखल केलेल्या याचिकेची सुनवाई करताना न्यायमूर्ती BR Gavai आणि K Viswanathan यांच्या न्यायपीठासमोर ही सुनवाई झाली आहे. त्यावरील सुनवाईत सुप्रीम कोर्टाने असं म्हटलंय की आम्ही तुमची लाडकी बहीण, लाडके भाऊ या सर्व योजना थांबवू, लवकरात लवकर या व्यक्तीचे जमीन अधिग्रहणाचे पैसे द्या, तर ह्या सर्व योजना आम्ही थांबवू, असा प्रकारचा कडक इशारा दिलेला आहे. जर कोर्टाने ही योजना थांबवली तर राज्यातील जवळपास 1.5 ते 2 करोड महिलांना हा फटका बसेल आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारला देखील हा फटका बसेल.
सुनवाई दरम्यान सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारच्या वकिलांची कानउघडणी देखील केली. जर योग्य प्रकारे हे प्रकरण हाताळले नाही तर आम्ही अवमान याचिका दाखल करू शकतो, असा इशारा देखील सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. तसेच कोर्टाकडून आज देखील लाडकी बहीण योजनेचा उल्लेख करण्यात आला. आदेशात लाडकी बहीण योजनेचा उल्लेख करू का अशी विचारणी कोर्टाने देखील केली. कोर्टाने ताशेरे ओढल्यानंतर प्रतिज्ञापत्र मागे घेण्याबद्दल राज्य सरकारचे वकील बोलले. यानंतर कोर्टाने पुन्हा त्यावर सरकारी वकिलांना सुनावलं. राज्य सरकारने योग्य मूल्यांकन करून कोर्टात नवं प्रतिज्ञापत्र सादर करावं असा देखील आदेश राज्य सरकारला देण्यात आलेला आहे. आणि पुढे बघा, न्यायालयाने पुन्हा राज्य सरकारला एक फटकारले आहे. तुम्ही जमिनीच्या बदल्यात पैसे देणार आहात की जमीन देणार आहात हे स्पष्टपणे सांगा, अन्यथा आम्ही लाडकी बहीण योजना बंद करायची का, असा खडा बोल खडा प्रश्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारला केला आहे. तसेच राज्य सरकारचे अतिरिक्त मुख्य सचिव राजेश कुमार यांना पुढच्या सुनवाईला हजर राहण्याचे देखील आदेश दिलेत आणि जर ते हजर राहिले नाहीत तर त्याचा आम्ही अवमान समजू आणि कोर्टामध्ये अवमान याचिका दाखल करू अशा प्रकारचा इशारा देखील दिलेला आहे. तर सध्या हे जे प्रकरण आहे भूमी अधिग्रहण, हे लाडकी बहीण योजनेत अडथळा ठरण्याची दाट शक्यता आहे. जवळपास 24 एकर ही जमीन त्या व्यक्तीची गेलेली आहे, तर त्याच्या बदल्यात पैसे किंवा जमीन योग्य मूल्यांकनासोबत भेटली पाहिजे अशा प्रकारची मागणी त्यांनी केलेली आहे. जर हे प्रकरण निकाली लागलं नाही पुढच्या वेळेस तर नक्कीच सुप्रीम कोर्ट लाडकी बहीण आणि लाडका भाऊ या योजनावर विचार करू शकतो. आपल्याला काय वाटतं, महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना सुप्रीम कोर्ट बंद करेल का? कमेंटमध्ये कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपला हप्ता भेटलाय की नाही, त्याचप्रमाणे काय अडचणी असतील तर कमेंट करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.